हरोली स्वाभिमानीचे सरपंच तानाजी माने यांनी यड्रावकरांना दिला पाठिंबा. हरोलीचे सरपंच तानाजी माने यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पाठिंबा देत यड्रावकर यांची आजची प्रचार रॅली नसून ही विजय रॅली असल्याचंही त्यांनी यावेळी जनसंवाद यात्रेत सांगितलं. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून प्रचार फेरी काढण्यात आली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर या प्रसंगी मतदारांच्या भेटी घेऊन संवाद साधला.
यावेळी पुढे बोलताना सरपंच तानाजी माने म्हणाले, यड्रावकर साहेब, मी जर स्वाभिमानीचा सरपंच असलो तरीही तुम्ही मनात कोणतेही भेदभाव आणू नका. माझ्या सरपंच पदाच्या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही 5 वर्षाचा भरभरून विकास निधी दिला आहे, यासाठीच आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. यापूर्वीच्या काळातही आमच्या गावासाठी सहकार्य केलं आहे, यापुढेही सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो आणि 20 नोव्हेंबर रोजी शिट्टी या समोरील बटन दाबून सर्वांनी निवडून द्यावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
आणि सर्व इथं नागरिक बंधू भगिनी, मी एवढंच सांगण्यासाठी इथं उभा आहे की आम्ही निवडून येऊन साहेब अजून आम्हाला 2 वर्षे पूर्ण झाले नाहीत. ज्यावेळी तुमच्या तिथं शरद कृषी प्रदर्शन भरलं होतं, मी निवडून आल्या आल्या आम्हाला जे जे कामं पाहिजेत म्हणून मी तुमच्याकडे एक बंच घेऊन आलो होतो. तुम्ही म्हणला सरपंच हे काय 5 वर्षाचं काम एकदम घेऊन आलाय काय काय माझ्याकडं? साहेब हे तुम्ही मी एवढं आवर्जून सांगेन की 5 वर्षाचं काम तुम्ही आम्हाला 2 वर्षे पूर्ण व्हायच्या अगोदर तुम्ही पूर्ण करून दिला आम्हाला ते, त्याबद्दल तुम्ही काय चिंता करू नका. आणि मी जरी संघटनेचा सरपंच म्हणून निवडून आलो असलो तरी तुम्ही तुमच्या मनात ते काय भेदभाव न ठेवता आम्ही ज्या ज्यावेळी तुमच्यापर्यंत आले त्या त्यावेळी तुम्ही आम्हाला काम आम्हाला 100% मंजूर करून दिलायसा, त्यामुळे तुम्ही काय चिंता करू नका साहेब. आमच्या गावात ही प्रचार रॅली नाही, ही विजय रॅली आहे म्हणून मी आताच डिक्लेअर करतो तुमचे. परत एकदा असंच तुम्ही आमच्या अडीअडचणीत असू दे, आमच्या कामासाठी असू दे, तुमचं असेच आम्हाला मदत राहील अशी मी अपेक्षा करतो. आणि परत एकदा सर्वांनी या शिट्टी चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी बहुमताने साहेबांना विजय करून द्यायचा आहे. असंच तुमचं सुद्धा सहकार्य राहील, आमचं सुद्धा साहेब तुम्हाला सहकार्य राहील.
याप्रसंगी सरपंच तानाजी माने, प्रकाश पाटील टाकवडेकर, धनंजय माने, बाबासो कदम, शशिकांत कदम, शुभम मिरजकर, आकाश कोळी, रवी परीट, निखिल पाटील, प्रथमेश पाटील, धनाजी जाधव, अभिजित जाधव, सारिका मडिवाळ, वर्षा मिरजकर, सुनीता मिरजकर, संगीता कोळी, सुरेश माने, बाळासाहेब भाट, नेमिनाथ चौगले, भरत चौगले, सुनील पाटील, संजय कोळी, वैशाली खांडेकर, शोभा राऊत, पद्मा सुतार, मंगल कोळी, अनिता कोळी, पूजा राऊत यांच्यासह आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.